माहिती त्यांनी दिली. राज्यात कुठेही अवैध डान्सबार किंवा इतर कुठलीही गोष्ट चालू असेल तर ती खपवून घेतली जाणार नाही, मात्र त्यासाठी कुणालाही कायदा हातात घेता येणार नाही, असं गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी म्हटलंय. नवी मुंबईत मनसे कार्यकर्त्यांनी डान्सबारची तोडफोड केल्याप्रकरणी प्रतिक्रिया देताना ते आज वर्धा इथं पत्रकारांशी बोलत होते. ज्यांनी कायदा हातात घेतला असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं.
या राज्यामध्ये कुठेही अवैधपणे या पद्धतीने डान्स बार किंवा इतर कुठली गोष्ट चालू असेल तर ती खपवून घेतल्या जाणार नाही. परंतु या पद्धतीनं कायदा हातात घेऊन त्याच्यावर कार्यवाही करणं हे देखील योग्य नाही. अशा पद्धतीचं जर का काही अवैधपणे सुरू असेल तर त्याचं तक्रार शासनाकडे द्यावी, प्रशासनाकडे द्यावी, शासन निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करेल. ज्यांनी ज्यांनी कायदा हातात घेतला असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
पुण्यातल्या शशांक मिश्रा यांना राष्ट्रपती भवनामध्ये होणाऱ्या